आज दिनांक दोन ऑगस्ट आता नऊ वाजताच्या उजनी धरणाचे update आलेले आहे. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेले उजनी धरण पुणे जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे गतवर्षीच्या तुलनेत झपाट्याने भरत असल्याने उजनीवर अवलंबून असणाऱ्या शेतकरी वर्गात समाधानाचे वातावरण पाहावयास मिळत आहे. धरण क्षेत्रात झालेल्या पावसामुळे तसेच उजनीच्या वरील सर्व धरणे भरत असल्याने उजनीत येणारा विसर्ग समाधानकारक आहे. सध्या खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदीपात्रात होणारा विसर्ग वाढवून संध्याकाळी तो सात वाजता वीस हजार सहाशे एक्क्याण्णव क्युसेक करण्यात आलेला आहे. तर मुळशी धरणाच्या सांडव्यावरून मुळा नदीपात्रात सुरू असलेला विसर्ग पंधरा हजार दोनशे चौसष्ट होता, तो वाढवून सायंकाळी अठरा हजार चारशे अठ्ठ्याहत्तर क्युसेक्स करण्यात येत आहे. त्यामुळे उजनी यावर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेत लवकरच शंभर टक्के होण्याची आशा वाढली आहे. सध्या बंड गार्डन येथून चोवीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी क्युसेक्स विसर्ग आहे, ती तो सकाळपेक्षा जवळपास सहा ते सात हजारांनी कमी झाला आहे. मात्र उजनी धरणात सध्या शंभर पूर्णांक सत्याऐंशी टी एम सी पाणीसाठा झाला आहे. यात उपयुक्त पाणीसाठा सदोतीस पूर्णांक बत्तीस टी एम सी इतका आहे. तर आत्ताच मिळालेल्या update नुसार उजनी धरण सत्तर पॉईंट चव्वेचाळीस टक्के भरले आहे. तो अशाच ताज्या update साठी ए टी एन मराठीला सबस्क्राईब करा व मिळवा ताज्या update.